चला बाय बाय.
मगरी दाखव, मगरी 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 मगरी.
सिनेमॅटिक सिनेमॅटिक बघा तुम्ही. मग इकडे तिकडे काय नाही तिथं. चला टाटा. झालं भाई, आलं भाई. हमारे यहाँ ऐसे होता है. तिथं जायचंय पगोडा. हे गायज, मी Akku More. आज आपण अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललोय पागोड्याला. आता माझे सगळे मित्र वगैरे येणार आहेत, मग ते आलं तर बाकी सगळं दाखवतो. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये पूर्ण बनवून राहा. चला बाय बाय.
अरबाज एफ के साथ. सो गाइस, तुम्हारा भाई आ गया है, कमबैक तो हो गया है अरबाज एफ के साथ. अक्कूला वाटलं आम्ही लोक पडले पण नाही. ये
त्रास आहे नुसता नुसता त्रास.
अरबाज एफ के साथ. अबे आर्या कॉलोनी का रोड चालू भी होगा. आर्या कॉलनी. दोन मिनिटासाठी ब्रेक घेतलाय. सगळेजण थांबलेत तिकडं, थांबले सगळे. फोटोशूट चालू आहे तिकडं, आम्ही इथे वेटिंग करतो. अरबाज हिरो हिरालाल मास्क बीस पेन मास्क बीस घालून मस्त एक वन साइड मध्ये मचवा लागलाय आणि आम्ही इकडे मचवा लागलो. फोटोशूट चालू आहे इथं मस्त.
फोटोशूट कॅमेरामॅन Akku More के साथ कुणाल.
या फोटो काढू दे.
चार्जिंग हवे, समजलं का? आता तिकडं.
दिसतोय का? दिसतोय दिसतोय. संघर्ष नगरचा मित्र अरबाज कुठे?
सगळे भेटलेत आता इथं. आम्ही आरे मध्ये येऊन थांबलो. इथं सगळे फोटोशूट करतायत. आणि इकडे कुठलं मेट्रो स्टेशन आहे, अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन, तिथं थांबलोय. हे सगळ्यांचं चाललोय. हा सेल्फी काढतोय, हा फोटो काढा, ह्यो तो गाडीवर बसलाय. चला आता इथं पुढे जाऊन थोडा नाश्ता करणार आहे, मग डायरेक्ट आपण तुम्हाला मारवे जेट्टीच्या इथं भेटूया. चला बाय बाय.
मगरी दाखव, मगरी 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 मगरी.
सिनेमॅटिक सिनेमॅटिक बघा तुम्ही. मग इकडे तिकडे काय नाही तिथं. चला टाटा.
आम्ही मारवे जेट्टीच्या इथं पोचलोय. आता आमचा तो मित्र एक ऋतिक येतोय, त्याच्यासाठी थांबलोय. बघूया आता इथं तिकीटचं काय आहे वगैरे. मी पण पहिल्यांदा आलो, एवढं माहिती नव्हतं. आम्ही रस्ता भटकलेलो, लय पुढे जाऊन आलोय, वैतागलोय लय. आता बघूया काय होतं. बिचारा आमच्या अर्धाचा रोज आहे, तरी पण आला आमच्यासोबत बघायला. चला आता बघूया पुढं काय काय होतं, दाखवतो तुम्हाला. चलो. हे काय आता नाश्ता वगैरे सगळं करून झाला, आता आम्हाला जायचंय तिथं. ते दाखव, दिसतंय का? नाही दिसणार.
नाही दिसत.
ते बघ तिकडं बोट आहे.
आणि मी इथे.
आता त्या बोटीतून जायचं तिकडं. आता बघूया तुम्हाला जातं तिकडं. तर घे इकडं. आता तिकडून जाणार गाडी घेऊन, तिकीट वगैरे घेऊन त्या साईडला जाणार, मग तिकडून तशी गाडी घेऊन मग तिथं. काय आम्ही आता इथं थांबलो, इथं मच्छी मारे मासे मारामारी बघतोय. खपाखप खपाखप.
बोटीची वाट बघतोय.
ती पण निघाली येते, ती पण दाखव.
बोट येते तर जायचंय. सो गाईस बघू शकतात तुम्ही आता बोट आले.
त्याच्यामध्येच बसून जायचंय. असं वाटतं ऑटोमॅटिक मोठं होत आहे.
हा का निंजा घेऊन आलाय.
हायाबुजा कावासाकी.
चालू घरी. बस बस बस. चला आतमध्ये. डबल में मत पीटा बाबा, डबल में मत पीटा बोलेगा वो. ए सिंगल ए बाबा
आतमध्ये हाणामारी चालली आहे इथं, घपाघप घपाघप गाडी घुसून. अरे गोल घुमा अरबाज,
फोटो काढायसाठी जागा भेटली बात खतम.
बरोबर कोपराला पकडला बा. बीच.
गॉगल त्याला काढू दे फोटो.
अरे
जेवायची सोय आहे आणि जेवायची पाव भाजी मागवले. आता पावभाजी मागवले. लवकर घे फटाफट.
काय पाहिजे?
पावभाजी मागवले आतमध्ये.
बघ इथं बीच बघ, चल. कोकण सारखा व्ह्यू, खतरनाक व्ह्यू भाई, खतरनाक व्ह्यू. एका मिनिटातच फुल झाली आहे.
पावभाजी मागवली.
कुठं पावभाजी कुठं भावा? आतमध्ये हॉटेल आतमध्ये भाऊ.
कशाला बसले?
चला आता त्या साईडला भेटूया आणि थोडं बोटिंग मधून व्हिडिओ काढूया. मस्त वाटत मंडळ मंडळ झालं भाई, आलं भाई, हमारे यहाँ ऐसे होता है. तिथे जायचंय पगोडा. त्या साईडला आलोय, ह्या साईडला आलो, एकदम गावासारखं एकदम ऑसम फील येते. आता जाऊया, थोडंसंच लांब आहे, गाडीने जाऊया तिथं, मग आतमध्ये जाऊया पागोड्याच्या आणि दर्शन करूया, काय आहे ते बघूया. चला चलो. हे
आशिक हूँ मैं, मैं क्या करू?
या आशिकला घरी पडवा. चला
आवाज आवाज.
क्या इधर
हा जायला नाही म्हणजे चालवणार.
अरे साईड मध्ये का, साईड मध्ये दाखव इकडे. अरे चल चल चल. उतरलोय आता इकडं, आता चाललोय चालत. तर गाडी पार्किंग करून, पार्किंग सगळे फ्री आहे, तर काय टेन्शन नाही.
काम बघू काय शून्यात नवर.
पिटाऊन बिटाऊन काय नाही. <laughs> शून्यात वर ना शंभर मधून खाली पडलेल्या माणसं आहेत आम्ही, उलटा आमचा.
हा, बरोबर आहे.
चला बघूया आता, तिथं टांगा गेलाय. चला आता तिकडे जाऊन बघूया काय काय दिसतंय. अजून गेट पाशी पोचलो ना, आता गेट पाशी पोचूया. चला चला, गेट आला. तिथे व्हिडिओ काढायला अलाउड नाही वाटतं, इथूनच काढतो लांबून. जाऊया बघूया.
चला.
व्हिडिओ काढणार मना आहे तरी पण काढणार गपचूप गपचूप.
हम्म.
हा मेरी जान. पागोडा जिंदाबाद. कुणाल. चला आता इथं चेकिंग. एक नंबर आहे भाई, एक नंबर. या तुम्ही पण या, फॅमिलीला घेऊन या, असं एकट्या नका येऊ, फॅमिलीला घेऊन फिरण्यासारखी जागा आहे. हे ती घंटी वाजवायची मला, ती घंटी वाजवायला चल.
चलो.
तेव्हा काय करायला
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
मजा आ गई.
छँग शिंग शू जोर से त्याची झोप उडव.
बहुत दम नहीं है.
चला, लय घंटा वाजवला, धनाधन धनाधन. वा, एक नंबर जगा है रे बाबा. हे त्याला एक स्नॅप काढायला गेला एवढ्याला. इथं घंटा वाजवली आता लय भली मोठी. आयो झाला स्नॅप काढून. चला वरती जायचंय. वरचा व्ह्यू एक नंबर आहे बाबा.
तरी प्रयत्न करू आपण वरती यायचा. चलो,
काय
प्रयत्न करू आपण वरती यायचा.
अरे ते दाखवायचं आले तिथं. चला चला चला. ते गौतम बुद्धाची मूर्ती आहे. आधी हे दाखवा, हे बघा, नंतर तिथे जाऊया. बजा नगाडा धरम का गुंज चारोर. वा, तिथं गौतम बुद्धाची मूर्ती. आधी वरती जाऊन येणार, नंतरला जाणार तिकडं. चला चला, आता इथं आलो, वरती जायचं आता. अरे कशाला वाजवतोय, याच्यामध्ये आवाज येतोय. चला आता वरती, इकडं तिकडून ना दिसणार, इकडून इकडून इकडून. वा, पोचलो वरती. या गेटचं नाव म्यानमार गेट आहे. इकडून आता आम्ही त्या वरती पोचलोय. असे असे चोवीस स्तंभ आहेत बोलतात, चोवीस. सगळे बघूया आपण. तिथं एक छोटा आणि इथे हे मोठे दोन पागोडे. चलो आता पुढे जाऊया. Let is go.
मध्ये
त्याच्यात वेगळाच का जातेस? तिथं दिलंय कुठं आहे काय.
पप्पा
भाई आमचा मजा घेतोय बिचाराचा. रोज आहे तरी आम्ही आणलं याला. बिचारा उन्हातून फिरतोय. काय नाही
कढीपत्ता कढीपत्ता
कढीपत्ता नाहीये. काय मस्त दिसतंय, असं वाटतं भेंडी बाहेरच्या देशात आलोय आपण लोक.
तेरा भाई जापान में आया है.
जापान में भाई, हम लोग भूटान में और नेपाल में भाई. हा छोटा पॅगोडा आणि त्या साईडला अजून एक सेम. चला आता बघूया काय काय आणि काय काय नाही. वा, तिथं धम्मचक्र पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. व्हिडिओमध्ये बनून राहावा. असं सगळं दिवारावर असं लिहिलंय पंक्ती या इंग्लिश आणि हिंदी मराठी दोन्ही ते वाटतं, काय माहिती कुठली भाषा आहे. सगळं लिहिलंय भावा इथं. बिचारा ऋतिक वैतागलाय.
सदमा लागलाय बिचाराला. वा, हवा मस्त येते इथून, व्ह्यू पण भारी येतो एकदम मस्त. का मस्त हवा आली, भारी हवा येतो म्हणून आज झोपा लागलाय. Good night. आतमध्ये ध्यान कक्ष आहे, आठ हजार लोक ध्यान लावू शकतात इथे, तुम्ही ऐकलंच असेल. Let's go, तिकडे जायचंय चक्रापाशी. चला तिकडे जाऊया, चल रे लवकर.
झोपेतून उठवले.
झोपल्याला उठवलं बिचाराला. छोटा पागोडा मस्त आहेत, क्यूट क्यूट. आम्ही चाललो चक्रापाशी. हा मागचा व्ह्यू. आता त्याच्यावरच घरी आहे, आमच्या गाडीवर बसायची जरूरत नाही. ठीक आहे.
चालन, आता काय नाही, याला फक्त पळवायचे.
<laughs> ब्लॉगर ब्लॉगर काय काय नाही, चांगल्या जागेवर आहे बक्षोदी, आता नाही.
कसं पळणार?
चला खाली परत.
तेरा फूल सा है अंगना. म्हणलं ते चांगले आहेत आपल्यापेक्षा.
हा असं तसं. हे बघा किती भारी दिसतंय इथं.
हे आकाश देवता हे तुझ्याच नावाने सगळे.
हे बाबा काय हे सगळं माझे नाव दिलंय, देवांचं नाव आहे. मस्त एकदम असा झरा इथं, मस्त थंड थंड वातावरण आहे. बघू शकता तुम्ही लोक सगळे. भाई तू सबसे जल्दी फेमस तू ही होगा. क्या है भाई इधर, भाई क्या है इधर?
आए हमारे इधर झरने हैं बाबा.
आपल्याला बोलतोय
मला माहित बाबा.
भाई, चालू करो चालू करो भाई. क्या है भाई बताओ.
हाँ, इधर झरना विरना लगा, आप देख सकते हैं. पगोड़ा में एक नंबर है. व्यू देखो एक बार व्यू दिखा.
हे दोन पॅगोडा आहेत, उत्तर पॅगोडा आणि तिकडे दक्षिण पॅगोडा असं काहीतरी वाटतं. मला माहिती नव्हतं, आता माहिती पडलं. काय बोलतो? हा मस्त आहे.
एक टाइम तुम्ही पण या बघू शकता, एक नंबर आहे. फिरायला एकच नंबर झाला तुम्हाला, एकदम प्रसन्न होऊन एकदम मन एकदम.
आता आतमध्ये जायचं ध्यान लावायला, तिथं चला. तिथं व्हिडिओ करायला अलाउड नाही.
तरी पण लपून काढत असतात.
इकडं पण यांच्या दोन मूर्त्या आहेत. वाव, तिथं पण चाललंय हे फोटोशूट. काय बघा इथं यांचं नाव आहे, ज्यांच्या मूर्त्या आहेत त्यांचं. किती छान मूर्ती आहे तिकडं. मस्त वातावरण आहे सगळं, मस्त एकदम शांतीने सगळे बसलेत एकदम शांततामध्ये. इथं तुम्ही वाचू शकता काय आहे, जन्मतारीख आणि हे पुण्यतिथी लिहिली आहे इथं दोघांची. पॉज करून वाचा तुम्ही लोकांनी. वरती तिकडे छोट्या छोट्या खूप साऱ्या घंट्या लावल्या, त्या हव्याने वाजतायत, खूप छान वाटताय.
हा वाजतायत, काय माहिती घंटेच, हा घंटेच वाटतं काहीतरी आहे, वाजा लागले मस्त. चला आता आम्ही तिकडे चाललोय, तिकडे एकदम भारी असा व्ह्यू वाटतोय, तिकडे जाऊन बघतो काय काय ना दाखवतो तुम्हाला. तर चांगलासा गार्डन आहे छोटासा मस्त, इथं बसू शकता तुम्ही लोक, येऊन आराम करू शकता. पण इकडं ह्या ज्या ज्या अशा स्तंभांपाशीच थांबायचं, इकडं मस्त थंड थंड हवा येते मस्त एकदम पिल्लरपाशी. हा इथं अशोक स्तंभ आहे. आता या अशोक स्तंभ तुम्ही बघू शकता, खूप उंच आणि चांगला आहे. इकडे लोक जाऊन आले, बघून आले. इकडे पण आहे मूर्ती एक. हा दक्षिण पागोडा, तिकडे मी मगाशी दाखवलेला उत्तर पॅगोडा, तर दक्षिण पॅगोडा आहे. इथं मध्ये काहीतरी आहे, विचारूया त्या वॉचमॅनला जाऊन काय आहे, काय नाही. इकडे सगळं बघून झालं आमचं. आता थोड्या वेळ बसतो, आराम करतो, आतमध्ये जातो, नंतरला मग घरी जातो.
तो ती लोक येतोय आतमध्ये.
हे ध्यान लावायचं आहे आतमध्ये, व्हिडिओ अजिबात अलाउड नाही आहे. जाणार आहे तिथं आतमध्ये, का मग व्हिडिओ काढायला भेटेल की नाही बघूया. सगळं फिरून झालंय, सगळं बघून झालंय. आता काय करायचं,
झोपूया.
झोपूया शांतीने, झोपूया. नाही काय नाही, तिथं थोडा वेळ बसूया शांतीने, मग नंतर आतमध्ये जाऊन ध्यान केंद्र बघूया, मग घरी जाऊया. सगळे तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण एकदम प्रॉपरमध्ये, चांगलं वाटेल तुम्हाला पण. इकडे यायचं मन नक्कीच होईल. चलो, एक नंबर थंडी आहे, असं वाटेल चम्मा चम्मा करतोय वा. आणि हा मी नवीन ब्लॉगर आहे म्हणून मला थोडंसं बोलायला जमत नाही, तुम्ही सगळ्यांनी ऍडजस्ट करा मला. हा ना नसन करायचं तरी करा, मला ना माहिती पण करा. नया है हम, शिकेगा हम भी शिकेगा.
नया है वह.
ऋतिक बितिक गायब झाला, इथं बसलेला होता. कुठं? इथं ना पुढं बसलाय ना. ठीक आहे चला आता त्यांच्याकडे जाऊया.
चला, तुला बोललो ना लगा.
परत परत परत
ये पीछे देख, पीछे.
चला आता खाली चाललोय, तिकडं गौतम बुद्धाची मूर्ती दाखवणार, मग तिथून जाणार. वा
ही या साईडला कुठं पण जायचं ना.
तिकडं जायचं या साईडला लेफ्टला.
Okay okay okay.
चला.
नाही हो, पॅगोडाला आलो मी बाहेर आहे.
वापस रॉंग टर्न माझं खूप मन होतंय माझं.
हा जानू तुमसे बात करेगी की नहीं करेगी?
काय माहित कोण आहे? हा, हॅलो लोड भाई.
कोण आहे मग? पळव ना मग. हॅलो
हा.
मैं इसीलिए फोन बंद.
नाही, एवढ्या छोट्या छोट्या झाडाला इथं आंबे आलेत, तोडत नाहीत, आम्हाला तोडतील. इथं गौतम बुद्धाच्या मूर्तीपाशी चाललोय आता, तिथं चला, तिथं बघूया आपण काय आहे.
पाया पडून
पाय पडून मग जाऊया आपण बाहेर.
बीच पण दाखवायचं ना.
तिथून बीचवर जायचा विचार केला तर बघूया.
बोरं तोडू दे.
घे खाली फांदी अजून.
अरे तोडून टाक.
काय थांब इथं, माझा बरं तर लालवाला.
ए बाबा.
दोन तीन आहे रे फांदीवर.
ए पाच सहा आहेत. एक किलो नाही घे, किलो नाही घे, पाव किलो घे.
अरे हलव झाड येते झाड.
एक काम कर ना, गाड्या टायवर उभा राहा ना. तिकडनं तिकडनं रे बाबा, इकडनं नको.
कुठे कुठे अजून कुठे?
हे बघ इकडे एवढे झाडे आहेत.
अरबाज ए
हे पोरं तुटतोय.
पडला बा खाली पडला.
त्याला हात धुतला माझा.
भरला ना हात त्याचा.
घे खाली घे.
काय बाबा. हम्म.
खाऊ दे.
चला सगळा पॅगोडा बघून झाला आहे, तुम्हाला पण दाखवला आता. आणि तुमचं एकच काम आहे, व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचं. आणि मी जे बोललो ते आठवणीत ठेवा. आणि काय नाही बाकी चला आता आम्ही चाललो आहे घरी. Bye bye, take care. चला बाय बाय बोला.
Bye bye.
Bye.
Bye bye
सांडच पाय.
bye bye. चला.
Big thank you for being here.